आपल्या शास्त्रामध्ये ज्ञान प्रदान करण्यासाठी एक पद्धत आहे. एक गुरु एक शिष्य एकत्र येऊन तत्वचिंतन करतात. तीच पद्धत विष्णू सहस्रनामातही पाहायला मिळते. भीष्म गुरु आहेत, युधिष्ठिर शिष्य आहे. युधिष्ठिर भीष्मांना सहा प्रश्न विचारतो. भगवान कृष्णानेच घालून दिलेली परंपरा आहे. पहिला नमस्कार करावा, मग सेवा करावी, मग प्रश्न विचारावा. तशाच प्रकारची परंपरा जपत युधिष्ठिर सहा प्रश्न विचारतात. त्यातील पहिला प्रश्न आहे, किम एकम दैवतम लोके. या मृत्यूलोकामध्ये असं कोणतं एक आराध्य श्रेष्ठ दैवत आहे? कदाचित आपल्याही मनामध्ये प्रश्न असेल, हिंदू धर्मामध्ये अनेक देवी देवता आहे, त्यांच्यामध्ये सर्वश्रेष्ठ देव कोण? तोच प्रश्न विचारतात. त्याचं उत्तर विष्णू सहस्त्रनामात आहे.